या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर शहरातील आडवा फाटा भागात होत असलेल्या उघड्यावरच्या मांस विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना एका ठिकाणी टपरी झोन तयार करणार असल्याचा शब्द सिन्नर नगरपालिकेच्या वतीने देण्यात आला होता. त्या अनुषंगाने या परिसरात चिकन मटन विक्री करण्यासाठी टपरी झोन तयार करण्यात आला असून त्याचे उद्घाटन नुकतेच प्रभागातील नगरसेवकांच्या हस्ते संपन्न झाले. शहरातील आडवा फाटा भाग म्हणजे नेहमी वर्दळीचा. या ठिकाणाहून उपनगरात जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यातील बहुसंख्य नागरिक हे शाकाहारी असून त्यांना येथील रस्त्याने जाणे देखील मुश्किल होत होते. त्यांना या परिसरातील उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांचा त्रास होत होता. मांसच्या वासाने त्यांना नेहमी नाकावर रुमाल ठेवून त्यांना जावे लागत होते. सदरील समस्येबाबत नगरपालिका प्रशासनाने आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी टपरी झोन तयार करण्याचा संकल्प करून तो पूर्णही केला. नुकतेच या टपरी झोनचे उद्घाटन नगरसेवक सोमनाथ पावसे व गोविंद लोखंडे यांच्या हस्ते संपन्न झाले असून या प्रसंगी युनुस शेख, शांताराम क्षीरसागर, निवृत्ती लोणारे, गोरख आंधळे, अन्सार शेख, वसीम मनियार, गुलाब शेख, नासिर शेख आदी उपस्थित होते. सिन्नर नगरपालिकेच्या वतीने केवळ एका मर्यादित विभागात हा उपक्रम न राबवता शहरातील इतर ठिकाणी देखील टपरी झोन संकल्पना राबवावी अशी मागणी होत आहे. विशेषतः नाशिक वेस परिसरात उघड्यावर चिकन मटन विक्री करणाऱ्यामुळे सरस्वती नदीचे पावित्र्य धोक्यात येत असून कोंबडीचे पीस व घाण येथील विक्रेते नदीपात्रात टाकत असतात. त्यामुळे मोकाट कुत्रे त्यावर ताव मारत असल्याने येथील कुत्रेही अंगावर धावून येत आहे. तरी प्रशासनाने येथे देखील टपरी झोन उपक्रम राबवावा अशी मागणी होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पालिकेच्या वतीने जे आपल्या आड्या फाटेला ओपन मटणाचे शॉप होते ते ओपन होते, त्यांच्यासाठी नगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिली आहे. त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. तरी त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मी आडवा फाटा सिन्नर सरलवाडी रोड येथून श्री आपले आडवा फाटा mutton chicken motorcycle cycle यांच्या संघटनेने मी इथं बोलू इच्छितो का सिन्नर नगरपालिकेने आम्हाला इथे जी जागा दिली आणि आम्हाला टपरीधारकांना जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी आणि आमचे टपरीधारक एवढेही आम्ही सिन्नर नगरपालिकेचे आभार मानतो.
motorcycle आज आडवा फाटा सरदवाडी रोड सिन्नर येथील आमचे जे मटन मार्केट आहे, चिकन आणि मटन मार्केट, तर त्याचा शुभारंभ आज सिन्नर नगरपालिकेच्या सहकार्याने इथं आम्हाला जी जागा दिलेली उपलब्ध करून, तर त्या जागेमध्ये 8 टपऱ्या ठेवण्यात आलेले आहे आणि त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी माननीय आमदार साहेब येऊ शकले नाहीत, उद्या येणार आहेत, परंतु आजच्या आज येथील जे आमचे नगरसेवक आहेत तर माननीय गोविंदरावजी लोखंडे, माननीय पावशे साहेब, माननीय ज्योती वामने हे सर्व नगरसेवक इथं उपस्थित आहे.
उद्या येणार. नारळ.
यांच्या हस्ते इथं आज मटन मार्केट आणि चिकन मार्केटचं उद्घाटन झालेलं आहे आणि म्हणून आमच्या या आडवा फाटा सरदवाडी रोड चिकन मटन मार्केटच्या सर्वांच्या यांनी मी त्यांचं आभार व्यक्त करतो. सिन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय किरणजी डगळे साहेब यांनी जे आम्हाला बहुमोल सहकार्य केलं त्यांच्या आणि बाकीच्या सर्व नगरसेवकांनी जे काही सहकार्य केलं तर त्यांचेसुद्धा आमच्या आडवा फाटा संघटने तर्फे त्यांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि सिन्नर नगरपालिकेच्या आम्ही आडव्या फाट्याचे जे टपरीधारक आहेत आम्ही त्यांचं परत एकदा आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.